नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. मनमाड कसारा दरम्यान लोकल रेल्वे सेवेला मंजुरी. एकशे एकतीस किलोमीटर लांबीच्या दोन रेल्वे मार्गांना रेल्वे मंत्रालयाकडून मंजुरी. मनमाड कसारा आणि कसारा मुंबई या मार्गावर प्रत्येकी दोन नवीन रेल्वे लाईन उभारणीसाठी केंद्र रेल्वे प्रशासनाने औपचारिक मंजुरी दिली असल्याची माहिती आहे. मनमाड नाशिक येथून मुंबईला जाणारे दररोज तीन हजारापेक्षा जास्त चाकरमानी प्रवासी कामानिमित्त प्रवास करतात. गेल्या अनेक वर्षापासून मनमाड ते मुंबई लोकल सेवा सुरू करण्याची मागणी केली जात होती. या मागणीची दखल घेऊन रेल्वे मंत्रालयाने व प्रशासनाने मनमाड ते कसारा दरम्यान एकशे एकतीस किलोमीटर लांबीच्या दोन रेल्वे मार्गांना मंजुरी दिली असून हा मार्ग नांदगाव, मनमाड, चांदवड, निफाड, नाशिक, इगतपुरी असा असून भूसंपादनासाठी प्रशासन लवकरच अधिसूचना जारी करणार असल्याचे सांगितले आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.